कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या पूर्ण प्रयत्नात आहे. त्याने धरणाचं बांधकाम करतानाच 524.3 मीटरनं आपल्या धरणाची उंची केलेलीच आहे. पण केंद्राच्या आक्षेपानंतर 2005पासून या अलमट्टी धरणामध्ये 519 मीटर, 519.66 मीटरला पाण्याची पातळी, हायेस्ट पातळी कर्नाटक सरकार या अलमट्टी धरणाची करते. गेल्या 2 वर्षापासून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा संपूर्ण प्रयत्न कर्नाटक सरकारचा सुरू आहे आणि अलमट्टीच्या ह्या उंचीवाढीनंतर त्यांच्या बॅकवॉटरखाली येणारी कर्नाटकमधली जी गावं आहेत आणि त्या धरणाच्या पाण्याखाली येणारी जी जमीन आहे त्याचं ॲक्विजिशनचं काम कर्नाटक सरकारनं जोरात सुरू केलं आहे. तिने आपल्या पंचवार्षिक योजनेमध्ये यामध्ये पैशाची सुद्धा तरतूद केलेली आहे. आणि कर्नाटक सरकार आपल्या भागातल्या लोकांची काळजी करण्याच्या पूर्ण प्रयत्नात असताना आमचं सरकार मात्र सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांची काळजी करायच्या प्रयत्नात नाही. आणि अलमट्टी धरणाच्या ह्या बॅकवॉटरमध्ये फक्त कर्नाटकचा भागच जात नाही, तर महाराष्ट्रातले हे 2 जिल्हे आणि यामधले प्रमुख सांगली शहर असेल, इचलकरंजी शहर असेल किंवा कोल्हापूर शहर असेल आणि सदन असा शिरोळ तालुक्याचा संपूर्ण भाग हा पाण्याच्या ह्या बॅकवॉटरखाली येणार आहे. आणि 524 मीटरनं जर पाण्याची पातळी या कर्नाटक सरकारनं अलमट्टीची ठेवली तर शिरोळ तालुक्यातली जी 44 गावं 2019च्या महापुरात बाधित होती ती आता सगळी 52च्या 52 गावं ही महापुरानं बाधित होणार आहेत आणि इथली जमीन दरवर्षी ही जी पिकाऊ आहे ती नापीक होण्याचा धोका आहे. आणि जर या अलमट्टी धरणानं ह्या 519 मीटरऐवजी 524 मीटर पाण्याची पातळी ठेवायला सुरू केली तर पावसाळ्याच्या काळामध्ये कायद्यानं जे 517 मीटर, 519 मीटर उंची असताना पावसाळ्याच्या काळामध्ये 517 मीटरपेक्षा जास्त पाण्याची पातळी करता येत नाही. तीच जर एक 524 मीटर पाण्याची जर त्यांना उंची वाढीला परवानगी मिळाली तर ते 519 मीटर पावसाळ्याच्या काळामध्ये पाण्याची पातळी ठेवू शकतात. आणि पावसाळ्याच्या काळात जर 519 मीटर जर उंची या अलमट्टी धरणात ठेवली तर शिरोळ तालुक्यामध्ये दरवर्षी पूर येणार आहे, हे अगदी उघड सत्य आहे. 2005 पासून या धरणात पाणीसाठा करायला सुरू केल्यापासूनच शिरोळ तालुक्यामध्ये महापूर येतोय. हे काय योगायोगाचा भाग नाही, तर हा बॅकवॉटरचा भाग आहे. आणि आमच्या सरकारनं ज्या समित्या निवडलेल्या आहेत, वडनेरेसारख्या समितीनं तर कर्नाटक सरकारला या बाबतीत क्लीन चिट दिल्यामुळं कर्नाटक सरकार आता महाराष्ट्र सरकारला विचारायच्याच भूमिकेत नाही.
मधल्या काळामध्ये 2 वर्षापूर्वी रुरकी या संस्थेला या बॅकवॉटरचा अभ्यास करण्यासाठी आपल्या सरकारनं नेमणूक केलेली आहे. त्यांना 6 महिन्यामध्ये अहवाल आपला द्यायचा होता, पण 2 वर्ष झालं अजून त्या संस्थेनं अहवाल दिला नसल्यामुळं आपल्या राज्य सरकारला सुद्धा तांत्रिकदृष्ट्या कर्नाटकच्या सरकारच्या या अलमट्टी उंचीच्या विरोधात कुठल्याही न्यायालयात जाता येत नाही. ही आपली सगळी वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळं त्रांगडं असं हे आपल्या सगळ्या मुळावर आलेलं आहे शिरोळ तालुक्याच्या. म्हणून आम्ही आणि कृष्णा महापूर नियंत्रण समिती सांगलीमधले आहे, या दोघांनी मिळून आता आम्ही केंद्र सरकारकडं या बाबतीत कर्नाटकच्या ह्या अलमट्टीच्या उंचीच्या विरोधात हरकतपत्र देण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि ही हरकतपत्र प्रत्येक नागरिकानं द्यावं असं आमचं मत आहे. कारण आता सरकार ह्या अलमट्टीच्या उंचीला महाराष्ट्र सरकार विरोध करायला तयार नाही असं सगळं चित्र आहे. आणि जर नागरिकांनी पण याला जर विरोध केला नाही किंवा हरकत घेतली नाही तर केंद्र सरकार येत्या महिन्याभरामध्ये जी बैठक होणार आहे या महिना अखेरला केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांच्या समोर, त्यावेळी मात्र आपला विरोध तिथं जाणार नाही. म्हणून आमची ह्या हरकतपत्र देण्यासाठीचे अभियान उद्यापासून आम्ही नरसिंहवाडीमधून सुरू करतोय. आणि माझी या माध्यमातून सगळ्या नागरिकांना, ह्या पूरग्रस्त नागरिकांना, जे जी गावं पूरबाधित होत्या त्या सगळ्यांना माझं आव्हान आहे की 100-150 रुपये खर्च करून तुम्ही आपली हरकत रजिस्टर पोस्टानं ह्या 5 विभागांना आम्ही आता तिची सगळी पत्र तयार केले, तुमच्या गावागावात येऊन आम्ही तुम्हाला ती भरून देणार आहे आणि तुम्ही फक्त ती पोस्टात रजिस्टर करून पाठवायची आहेत आणि त्याची पोच मात्र आमच्याकडे द्यायची आहे. असं हे सगळं हरकतपत्राचं नियोजन आहे. आणि मोठ्या संख्येनं जर हरकती गेल्या या महिन्याभराच्या काळामध्ये केंद्र सरकारकडं तर याच्यामध्ये कुठंतरी आपला विचार होईल आणि अलमट्टीच्या उंचीला नागरिकांचा विरोध आहे म्हणून केंद्र सरकार त्याला परवानगी देणार नाही. आणि असं झालं तरच भविष्यकाळ आपला आपला जो सुजलाम सुफलाम तालुका आहे तो वाचणार आहे. म्हणून माझी सगळ्या या माध्यमातून नागरिकांना विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त हरकत या केंद्र सरकारकडे पाठवाव्यात. त्याचं सगळं तुम्हाला आम्ही हरकतपत्र तयार करून देणार आहे. तुम्ही फक्त पोस्टामध्ये त्याची रजिस्टर पोस्ट करून त्याची पोच फक्त आमच्याकडे द्यायची आहे. आणि याची उद्यापासून सुरुवात आहे. प्रत्येक गावात जे पूरबाधित गाव आहे आमच्या तालुक्यातलं आणि कोल्हापूर जिल्ह्यातलं प्रत्येक पूरग्रस्त गाव आहे त्या प्रत्येक गावामध्ये आमची हे अभियान येणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी याला सहकार्य करावं अशी माझी विनंती.